सोप्यात सोपा असा रवा केक मी घरच्या घरी नेहमीच बनवत असते आणि असं काहीतरी बनवलं की 15 मिनिटात हा संपून सुद्धा जातो. त्यासाठी आहे ना सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गूळ घेतलेला होता एक वाटी, त्याचबरोबर एक वाटी दूध, हे सगळं छान असं आहे ना मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेतलं आणि एका आहे ना छोट्याशा भांड्यात काढून घेतलं. एक वाटी रवा घेतला होता तो सुद्धा आहे ना हे सगळ्या मिश्रणामध्ये टाकून आहे ना छान असं मिक्स केलं आणि 15 मिनटं भिजत ठेवलं. त्यानंतर आहे ना त्याच बॅटरमध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ टाकलं होतं, चिमूटभर मीठ, त्याचबरोबर 2 चमचे तेल टाकलं होतं आणि पुन्हा छान असं फेटून घेतलं होतं. आता ह्यामध्ये आहे ना मी एक पॅकेट इतकं इनो टाकलेलं आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं दूध टाकलं होतं आणि पुन्हा छान असं फेटून घेतलं होतं. बटर पेपर लावलेल्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घेतलं आणि त्यानंतर आहे ना हे सगळं मिश्रण मी जवळजवळ 30 मिनटं छान असं बेक करून घेतलं होतं. 30 मिनिटानंतर बघू शकता इथे आपला रवा केक तयार झालेला आहे. साखरेचा वापर न करता किंवा मिल्क पावडर किंवा कस्टर्ड पावडरचा सुद्धा वापर न करता इथे मी रवा केक बनवलेला आहे घरच्या साहित्यामध्ये. रवाळ आणि दाणेदार एवढा छान झाला होता ना हा केक की काय विचारू नका. सोप्यात सोपी अशी रवा केकची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. मग तुम्ही कधी ट्राय करताय नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.